नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सावळदबारा येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त मोठ्या उत्साहात भव्य मिरवणूक. सोयगाव तालुका प्रतिनिधी सुनील चव्हाण. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सावळदबारा ग्रामपंचायत येथून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात तंट्या भिल्ल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, वीर एकलव्य, खाजा नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आणि मोठ्या उत्साहात गावामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच गावामध्ये मिरवणूक निघाली असता पहिल्याच चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे व पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे यांच्या हस्ते आरती पूजन करून श्रीफळ फोडून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे तसेच पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या मिरवणुकीदरम्यान आदिवासी जयंती जागतिक आदिवासी दिन मिरवणूकमध्ये गावातील व परिसरातील सर्व जाती धर्माचे समाज बांधव उपस्थित होते. या भव्य मिरवणूक कार्यक्रमामध्ये आदिवासी समाजातर्फे परंपरागत आदिवासी नृत्यकला, परंपरागत वेशभूषा परिधान करून हा भव्य मिरवणूक कार्यक्रम सोहळा घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अफसर तडवी, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष जब्बार तडवी, प्रदेश सचिव संदीप तडवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवप्पा चोपडे, माजी सरपंच मेहताब तडवी, उपसरपंच मोहम्मद आरिफ, ग्रामपंचायत सदस्य मोहन सुरडकर, रज्जू तडवी, युसुफ तडवी, योगेश चोपडा, गणेश खैरे, शिवसेना उबाठा गटाचे सोयगाव तालुका संघटक गुलाबराव कोयते, पोलीस पाटील विलास कुल्ली, फकीरा तडवी, परवेज तडवी, इरफान तडवी, बाळू तडवी, ईश्वर कोळपे, विनोद कोते, जब्बार तडवी, जाफर तडवी, अफसर तडवी, शेरखा तडवी, मुस्ताक तडवी, योगेश सोळंके, दारासिंग चव्हाण, जीवन देशपांडे, इतबार तडवी, मनोर तडवी, सोहिल मोहम्मद, वली तडवी, नमोद्दीन तडवी तसेच गावातील परिसरातील ग्रामस्थ, पत्रकार, आदिवासी समाजाचे समाजबांधव आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मिरवणुकीदरम्यान पोलीस बंदोबस्तासाठी फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, सावळदबारा बीटचे बीट जामदार मिरखा तडवी, पोलीस कर्मचारी आनंद पगारे, निलेश लोखंडे, भरत कोळी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.